या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मित्रांनो, अधिपती हा अक्षराला भेटण्याचा निर्णय घेतो. तो आता घरी जातो अक्षराच्या. अक्षराच्या घरी गेल्यानंतर तिथे इरा असते. इरा म्हणत असते, जिजू, अधिपती जिजू तुम्ही या ना, या बसा इथे. त्यावर आता अधिपती आपल्या मनाशी विचार करतो, अक्षराबाई तुम्हाला घरी घेतल्याशिवाय मी जाणारच नाही, घरी मी घेऊनच जाणार. अधिपती हा घरामध्ये येऊन बसतो. म्हणत असतो, काय मग कुठे गेले घरातले सगळे? त्यावर आता इरा लगेच म्हणू लागते, अहो काही नाही, सगळे बाहेर गेलेत आणि ताई तिच्या मित्राला भेटण्यासाठी आत्ताच गेली आहे. अधिपती लगेच म्हणतो, मास्तरीबाई कशा आहेत त्या, ठीक आहेत ना? तर आता इरा लगेच म्हणते, हो हो खूपच खुश आहे, अहो फार आनंदी असते ती, आता तिचा मित्र आलाय ना फॉरेनवरनं, तर आता त्यामुळे त्याच्याबरोबर फार जाम खुश आहे ती. आता अधिपतीचा चेहरा एकदमच पडतो, कारण आता त्याला म्हणजेच असं वाटू लागतं की अक्षरा मला नाही भेटली आणि इकडे राहून ती तिच्या मित्राला भेटायला गेली आणि त्याच्याबरोबर खुश आहे, हे ऐकून त्याला फार वाईट वाटतं. इकडे आता अक्षरा आणि बाबा हे अधिपतीला भेटण्यासाठी चाललेले असतात, घरी जातात. अक्षरा ही आपल्या अधिपतीच्या रूममध्ये चाललेली असते. त्यावर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, थांबा, तिथेच थांबा आणि हो, आल्या पावली मागं जा, इथे यायची गरज नाही, नातं तोडलं आहे ना मग त्या नात्याला अग्नी दे आणि हो, नातं निभवायचंही नाही, इथून निघून गेली होतीस ना तू, आता परत यायचंही नाही. हो तुम्ही बोलताय हे ज्याचं, अहो माझं तर लग्न झालंय, मी लग्न करून इथे आली आहे चार चौघांमध्ये, तुम्ही तर न लग्न करताच इथे थांबला आहात, मग आता बघा हे घर माझं आहे की तुमचं, हे तुम्ही ठरवायचं. तर आता हे ऐकल्यानंतर भुवनेश्वरीला फार प्रचंड राग येतो. भुवनेश्वरी फार बडबड करू लागते आणि हो, आमचं नातं 7 जन्माचं आहे, मी ह्या घरात राहायचं की नाही राहायचं आणि हो, मी या घरात जायचं, अधिपतींजवळ राहायचं की नाही हे मी ठरवेल. तर आता अक्षरा असं बोलत असते आणि हो, देवा ब्राह्मणाच्या साक्षीनेही आमचं लग्न झालेलं आहे, मी काय इथून जायचं, आणि हो, जेव्हा मला अधिपती मानाने घरी न्यायला येतील ना तेव्हाच मी येणार. तर आता हे बोलून अक्षरा तिथून निघून जाते. अक्षराला फार वाईट वाटतं, अधिपती ती नाही तिथे नाही. आणि इकडे अधिपती हा बिचारा तिथून उठतो आणि आपल्या मनाशी विचार करू लागतो, खरंच मास्तरीबाई खुश असतील, त्यांचा मित्र भेटलाय तर मला सोडून खरंच खुश आहे. आता मित्रांनो, खरंच अधिपती आणि अक्षरामध्ये जो गैरसमज झाला आहे तो दूर होईल का? तर मित्रांनो, हे पाहणं फारच रंजक होणार आहे.